म्हाळुंगे पडवळ आहे. वास्तविकता माझ्याकडे कुणबीचा दाखला आहे. दादामुळे एक फायदा असा झाला मित्रांनो, म्हाळुंगे पडवळमध्ये 1910 साली 810 नोंदी कुणबीच्या सापडल्या. किती नोंदी सापडल्या? म्हणजे जे आंदोलन केलं, आज त्याच कुणबीचा जर उपयोग केला तर आज 4 ते 5 हजार मुलांना कुणबीची नोंद होते. हे सगळं करत असताना आपल्याला एकी कायमस्वरूपी ठेवायची, पुढे आपल्याला लढायचंय, आपल्या मुलांना घडवायचं असेल. आज तुम्ही माझा शेतकरी आहे बाळू चासकर म्हणून, माझी शेती पाहतो, माझा चुलत भाऊ आहे ज्याच्याबरोबर मी लहानचा मोठा झालो, ज्याच्याबरोबर मी अभ्यास केला, त्याचा पोरगा इंजिनिअरिंग होतोय, त्याच्या पोरगा डिग्रीला सिंहगडला ऍडमिशन घेतलं. दादा तो रडला, माझ्या पाया पडला, पोरगा रडला, बाप रडला. म्हणजे का रे काय झालं? मला ऍडमिशनला पैसे नाही, बँक लोन देत नाही. अरे तुम्ही काय झाले, सगळ्यांनी झोपेचं सोंग घेतलंय. आरक्षणाचा सर्वात महत्वाचा फायदा त्याचं जे मेरिट आहे, जे फी आहे, मेडिकलची फी 1.5, 2, 2.5, 3 लाख रुपये ओपनला, इंजिनिअरिंगची फी 1.5-2 लाख रुपये आहे. ती फी इतकी सवलतीच्या दरात होते. त्या मुलाचं सर्वांनी आम्ही ऍडमिशन घेतले, बापांनी कर्ज काढून ऍडमिशन घेतलं. अशा लाखो लोकांच्या पालकांच्या या भावना आहे. जे आरक्षण काय विचारायचं असेल ना कोणाला, ज्यांची मुलं शाळा शिकतात, ज्यांची मुलं हुशार आहेत अभ्यासात आणि ज्यांच्या मुलांना काहीतरी बनायचे, डॉक्टर, इंजिनियर, वकील, क्लास 1 ऑफिसर, त्यांना पालकांना विचारा, 11वी 12च्या पालकांना, त्या मुलांना विचारा काय दुःख असतं ते. कारण हे भोगले, सहन केले आणि डोळ्याने बघतोय. मित्रांनो, आपल्याला लढायचंय, हा समाज पुढे घेऊन जायचंय, याला जगवायचंय, जगवायचंय. आपल्याला मनोजदादा जरांगे पाटलांना आयुष्यभर साथ द्यायची, दादाचं बलिदान द्यायचं नाही. मित्रांनो, लाख मरावा पण लाखांचा पोशिंदा मरू नये, हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्या दादाला आयुष्यमान भेटण्यासाठी आपल्याला जर काम करायचंय. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. कळंब परिसरातील व आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो. सगळ्या उपस्थित असलेल्या मराठा सेवकांचे आभार करतो. आज हे बिचारे बरेचसे जण परभणी, बुलढाणा, लातूर, हिंगोली, बीड, अमरावती, नांदेड, म्हणजे आज 400-500 किलोमीटरच्या परिसर भावातून तुम्ही येत आहे. तुमच्या भावना असल्याशिवाय तुम्ही येऊ शकत नाही, कारण ज्याचं जळतंय त्याला कळतंय. त्या ठिकाणी भावांनो आपल्याला पाणी आहे, दादा नितीन दादा, आपल्याला पाणी आहे, आपल्याला MIDC आहे, आपल्याला सगळी सोय आहे, आपल्याला फारशी गरज भासत नाही, कारण आपण पुणे जिल्ह्यातला पुन्हा नाशिक मुंबई ट्रायंगल मधली माणसं आहे, आपल्याला अडचण नाही. पण यांना MIDC नाही, यांना पाणी नाही, म्हणजे जगणार कशी लोक? लढायचंय मित्रांनो. मी सगळ्या मराठा बांधवांना पुन्हा आवाहन करतो, मी सगळ्या मुलांना आवाहन करतो, या सोशल मीडियावर मुलांना आवाहन करतो मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करू नका.
परत सांगतो, जो जिवंत तो श्रीमंत. वेळ आला तर बळी घ्या, पण बळी द्या, पण आपला बळी गेला नाही पाहिजे.